नमस्कार मंडळी, राम राम. मी sagar BHAKARE स्वागत करतो आपलं gopalak shetkari आपल्या मराठमोळ्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. आज आम्ही कांडवण या ठिकाणी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील एक खिलार गोपालक आहेत, जे अगदी जातीवंत काजळी खिलार या जातीतली गाय पाळत आहेत.
गोबर
तिचं रेतन वगैरे आहे ते सिलेक्टिव्ह ब्रीड कडून करून चांगले चांगले जातीवंत खोंड किंवा त्याची पैदास घेत आहेत. त्यांचा म्हशीचा गोठा सुद्धा आहे. चांगल्या जातीवंत हरियाणाच्या अशा मुर्रा म्हशी वगैरे ते पाळत आहेत. तर ते दुधाचा एवढा मोठा सोर्स त्यांच्याकडे अवेलेबल असताना ते जातीवंत खिलार गाय त्यांनी का पाळली आहे, तर ते आपण जाणून घेऊया आणि खिलार गायीची माहिती आणि काजळी खिलार हा जो आपला गोवंश आहे त्या गोवंशाची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर या माझ्यासोबत. तर आपण बघू शकता दादांचा हा म्हशीचा गोठा आहे.
राजा खटका बंद केला का? लाईट गेली बघ.
अगदी चांगल्या चांगल्या हरियाणाच्या म्हशी आहेत. तर नमस्कार दादा, स्वागत आहे आपलं आमच्या gopalak shetkari या युट्यूब चॅनलवरती.
नमस्कार,
तर सर्वप्रथम आपले नाव, आपली ओळख, गाव, आपला फोन नंबर ते सांगा.
माझं नाव संजय सखाराम चव्हाण, कांडगाव, मुक्काम post Kandgaon.
हा, Phone number
Phone number सत्त्याण्णव पासष्ट चौदा
हा
चाळीस छत्तीस
चाळीस छत्तीस सत्त्याण्णव पासष्ट चौदा चाळीस छत्तीस दादांचा फोन नंबर आहे.
चाळीस छत्तीस
तर दादांच्याकडे आपण समोर बघत बघतच आहात, अगदी जातीवंत अशी काजळी खिलार या प्रकारातील खिलार प्रकारातील गाय आहे.
ही आमची काजळी खिल्लार मातोश्री गाय,
मातोश्री म्हणजे हिचं नाव मातोश्री आहे का?
मातोश्री गाय.
तर फारच मंडळी वेगळं नाव आहे. आपण विचारूया मातोश्रीच नाव यांनी का ठेवलं?
तर सारे विश्वाची मा माता आहे.
माता आहे. हा, अजून दुसरं काय कारण?
त्याचे नाही कारण काय, हिला आपल्या आईप्रमाणे सांभाळले मी,
हा हा म्हणजे अगदी मुलासारखं तुमच्यावरती प्रेम करते, कुणाला मारत नाही, काय नाही, अगदी शांत आणि चांगल्या गुणाची गाय आहे म्हणून तिचं नाव मातोश्री ठेवलं.
मला सर मारत नाही. मातोश्री ठेवली.
तर मंडळी आपण लक्षातच आपल्या लक्षात आला असेल की गायीचं नाव मातोश्री ठेवण्यापाठीमागं त्यांचं गायीवर किती दृढ प्रेम आहे किंवा विश्वास आहे तिच्यावर, किंवा गायीचा सुद्धा आपल्या मालकावर किती विश्वास आहे. अगदी बघू शकता आम्ही तिच्या मी अगदी अनोळखी व्यक्ती आहे तरी सुद्धा ती मला काही सुद्धा अगदी त्रास देत नाही, अगदी व्यवस्थित उभा राहिलेली आहे. म्हणजे तिच्या नावाला ती खरोखर जागलेली आहे असं म्हणलं तरी काय हरकत नसावी. मातोश्री नावाला साजेशी अशी ही संजय चव्हाण यांची मंडळी ही मातोश्री गाय, खरोखरच ती मातोश्री आहे आणि गाय ही साऱ्या विश्वाची माता आहे म्हणून सुद्धा त्यांनी गायीचं आपल्या नाव मातोश्री मंडळी ठेवलेलं आहे. तर यांचा आदर्श आपण नक्कीच घ्या आणि गायीवर आपल्या आईसारखं प्रेम मंडळी आपण करा, हाच आमच्या चॅनलचा उद्देश आहे.
तर मंडळी, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर आमच्या gopalak shetkari या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनही प्रेस करा. म्हणजे ज्यावेळी आम्ही व्हिडिओ अपलोड करू त्यावेळी सुरुवातीला सगळ्यात आधी आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण संजय चव्हाण यांच्याकडून चांगली चांगली माहिती या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अगदी पिढी जात ते चांगल्या वंशावळीचे, शुद्ध वंशावळीच्या गायींचं संगोपन करत आहेत. त्यांचं घर आपण नंतर व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. अगदी घराचा पुढचा जो भाग आहे, सोफा वरांडा म्हणतो तो, तो पूर्ण ट्रॉफीनी असा भरून गेलेला आहे. ते सुद्धा आपण चित्रीकरण नंतर दाखवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर या गायीची माहिती किंवा याचे गुणवैशिष्ट्य याच्याबद्दल दादांच्याकडून आपण आता जाणून घेऊया. तर दादा, या जातीबद्दल माहिती सांगा आणि त्याची वैशिष्ट्य काय काय, बाबा या जातीची ही वैशिष्ट्य यावरून ही काजळी खिलार ठरते, तर त्याच्याबद्दल सांगा.
आता दादा ह्याचा विषय एक असा आहे की ही काजळी खिल्लार एक पहिलं एक तर हे जो डोळं काळ, नागपूर काळ, इतर जो भाग जो सगळा आहे तो याचा काजळी खिल्लार मध्ये जी मोडत असे नक्की डोळे पावड्या गाड्या परत शेंगाचे चार बुट जे खोर म्हणा शे होय ज्या
हा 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 डोळ्यांचा कडा वगैरे अगदी काजळ घातल्यासारख्या, खूर म्हणा, शेपूट गोंडा, हे सगळं काळ येतं आणि बाकीची कातडी त्याच्या अगदी दुधासारखी पांढरी शुभ्र येते, त्यावरून ती काजळी खिलार ठरते.
अगदी सफेद पांढरी होय
तर सध्या जास्त मागणी किंवा जास्त ट्रेंडिंग मध्ये खिलारमध्ये जो आपण गोवंश आहे त्यामध्ये काजळी खिलार हा जो प्रकार आहे गायींच्या मध्ये तो सध्या फेमस आहे, प्रचलित आहे आणि सध्या खिलार गोपालक जे आहेत ते काजळी खिलारमध्येच ब्रीडिंग करून या प्रकारावरती जास्त भर देत आहेत.
होय
तर जे गोपालक आहेत हे समजा इतर जे आहेत कोसा खिलार, गाजरी खिलार, जवारी खिलार यांचं आपण काय म्हणतो ते रेतन वळूकडून न करता काजळी खिलार या वळूकडूनच रेतन करून तीच पैदास घेण्याकडे शेतकऱ्यांचा भर का आहे?
हं. एक विषय म्हणजे दादा, पहिला विषय म्हणजे जे चेहरपट्टी किंवा शिंगतोंड इतर म्हणजे गायचं जे माग जे बॉडी म्हणा इतर काही जे वर्णन आहे हे लोकांचं काय व्हायला लागलंय आता आकर्षकपणा व्हायला लागलाय, देखणापणा जास्त आहे किंवा शिंग तोंड यांचं जे आहे ते आपलं एक देखना प्रदर्शनाला ही जी कॅटेगरी फुल राहते म्हणून लोक काय करायला त्या काजळीमध्ये पैदास घ्यायला लागले जास्त.
हम्म हा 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 म्हणजे देखणे पण जास्त येते काजळी खिलारमध्ये. हा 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 प्रदर्शनाला वगैरे काजळी खिलारचीच पैदास. मग गाय ज्यावेळी माझावर येईल त्यावेळी तुम्ही काजळी वळूच भरवता त्याच्याकडून, तर ते वळू काही सिलेक्टिव्ह असतात का किंवा आपली गाय भरवण्यासाठी कुठे कुठे आपल्या गाय नेता किंवा ही गाय किती वेळ त्याला गाभण आहे त्याची माहिती द्या तुम्ही.
हा होय. ही हिचा पहिला जो खण होता तो सावळ्या हे चिकमोहचा सावळ्या म्हणून आहे, त्याची पहिला पैदा होती.
हा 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 पैदास घेतली होती.
होय होय. परत त्याची विक्री एक सव्वा लाख रुपये भाव भेटला.
त्याची विक्री कशी काय वगैरे केली? सव्वा लाख. म्हणजे बाजारात सुद्धा काजळी खिलारचा जो खोंड असेल तो जास्त भावाने विक्री करता येते, कारण मागणी जास्त असल्यामुळे आणि पुरवठा कमी असल्यामुळे शेतकरी काजळी खिलारचीच पैदास घेण्याला प्रेफर करतात.
हा विक्री होते जास्त असल्यामुळे.
हा, तर त्याच्यानंतर ही गाय भरवण्यासाठी कुठले कुठले खोंड आणि कुठं कुठं गेला आजपर्यंत? दुसऱ्या वेताला भरवली होती किंवा आता तिसऱ्या वेताला जी गाभण आहे ती कुठल्या वळूकडून आहे?
आता पहिला चिकमोदला गेला सावळ्या, पहिला दुसऱ्या म्हणजे पहिला रोला सावळ्या हे केला, परत दुसरा मी खाली पंढरपूर इकडे ह्या भागाला जाऊन
हा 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 पंढरपूरगड वगैरे नेता. मग ती जाण्याची जी दिनचर्या आहे ती कशी असते? एका दिवसात जाऊन येताय की बाबा वस्ती वगैरे?
एक दिवसासाठी सकाळचा टेम्पो सांगायचा, परत गाई हिटला आलेले त्याचं पहिले हे बघायचं आणि परत माज ओळखायचं आणि परत तिथे एक वस्ती करायची.
हा हा माझ ओळखायचा. हा हा म्हणजे जास्त प्रवास झाल्यामुळे गाय उलटण्याची शक्यता वगैरे असते, त्यामुळे विश्रांतीसाठी एक दिवस तिथे वस्ती करूनच दुसऱ्या दिवशी परत घेऊन येतात.
दुसऱ्या दिवशी सकाळी परत परत झाल्यामुळे गाय उलट नाही शक्यता असते, म्हणजे गाय एक विश्रांती एक चार तास वस्ती करायची, परत यायची.
तर ठीक आहे. तर त्याच्यानंतर मला सांगा, ही गाय आपल्याकडे किती वर्षापासून आहे?
बरेच आता मला वाटतं पंधरा सोळा वर्ष झालं आपल्याकडे म्हणजे गाई शी गाई आता मला वाटतं एक पाच सात वर्ष झालं.
ही ही गाय किती वर्षापासून आहे? लहान असताना आणली होती की?
नाही, लहान बच्चे एक आणलेला तीस हजारचा.
आणि त्याच्या आधी?
त्याच्या आधी राजे संभाजी म्हणून पाटील आहे, त्यांच्याकडे आपण एक गाई जवारी गाई घेतलेली, त्यांच्या गायींच्या नादामुळे खिल्लार जवारी खिल्लारमध्ये पहिला आम्हाला नाद लागला.
हा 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 खिलार मध्ये जवारी खिलार. हा हा
त्यानंतर मग आपण काजळीमध्ये गेल्यानंतर मग परत परत आपले घरदार मोठे होऊ लागले.
हा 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 आणि दुसरी गोष्ट मंडळी, आपण बघतच आहात, गाय म्हणजे गायीला तुम्ही जेवढं प्रेम द्याल त्याच्या दहा पट ती तुम्हाला परत देत आहे. आणि त्याचं ताजं उदाहरण, अगदी मी अनोळखी व्यक्ती आहे पण गायींना सुद्धा सेन्स आहे की हा माणूस खरंच गोप्रेमी आहे की काय आहे. त्यामुळे गाय सुद्धा अगदी बघू शकता, अगदी जवळ आलेली आहे की बाबा माझ्यावर माया कर, मला प्रेम दे, असं म्हणजे हे हे एक जमेची बाजू आहे. त्यामुळेच कदाचित दादांना गायीचा नाद वगैरे लागला असावा. आणि गाय सुद्धा अतिशय देखणी वगैरे आहे. प्रदर्शनाला वगैरे कुठे नेली होती ना?
हे गायीन भरपूर आजपर्यंत म्हणजे कर्नाटक, महाराष्ट्र ही इतर मैदान पुढे गाजवलेले गाजवले.
हा गाजवलेली आहे. त्याचे बक्षीस वगैरे काय आपल्याला आपण दाखवूया नंतर.
बक्षीस आता दाखव.
छोटासा व्हिडिओ आपण त्या बक्षिसाचा किंवा ट्रॉफीचा, ती ट्रॉफी सुद्धा आपण दादांची दाखवूया. तर गायीबद्दल हे प्रेम किंवा गाय सांभाळायलाच पाहिजे, तुमचा एवढा म्हशीचा गोठा असताना बाबा मला ही गाय सांभाळायचीच आहे असा मनात विचार कधीपासून आला बाबा गायची?
म्हणजे कसं झालं, आपल्या घरी एक म्हणजे पहिल्यापासून म्हणजे आजापंजापासून असेल गाई, खरं एक आपण एक घरात एक आपल्या धर्मात एक आई मानली हिला, आणि एक असावी म्हणून एक गाई एक आहे माझं, आणि एक आपल्या धर्मात एक आई मानल्या म्हणून एक असावी म्हणून एक गाई एक पाळलेली.
हा हा गाय म्हणजे साऱ्या विश्वाची माता आहे. हम्म हम्म हम्म
एकीचे दोन झाले, एक परत आणि परत पुण्याला दिली, परत एक ठेवली.
हम्म याचे दूध वगैरे काय विक्री वगैरे करता तुम्ही?
आता विक्री बिक्री काय आपण केली नाही, फक्त खोंडाशनी जी विक्री केली ते आपल्याला दोन रुपये त्यात भाव मिळाला लागला.
खोंडा. हा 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 आणि जे काय थोडंफार राहील ते घरातच मुलाबाळांच्यासाठी वगैरे.
राहील ते आपल्याला घरातच आहे, लहान मुलांच्या साठी.
याच्या दुधामुळे आपल्या मुलांच्या प्रकृतीत किंवा त्यांच्या ह्याच्यात काय सुधारणा होते?
ए चपळपणा इतर बुद्धी.
हा, म्हणजे जशी खिलार गोवंश अगदी चपळ आहे, काटक आहे, तोच काटकपणा किंवा चपळपणा किंवा हुशारपणा आपल्या मुलांच्या सुद्धा तिच्या दुधामार्फत येतो.
हा, चपळ आहे, काटक आहे. होय. सुधारणा हो.
काय सांगाल या गायबद्दल? काय आठवणी वगैरे असतील, काय असतील?
गाय म्हणजे आता विशेष म्हणजे आता या जे कोण माणसं दिसली की गाय आपल्याला ओळखतात की हमराय चालू होते, एवढा विशेष आहे यांचा.
हा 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 हा
त्या गायीची देखभाल आपणच करतोय.
हा
आणि विशेष म्हणजे आपली जर जर एखाद्या जर घरी कोण नसले तर आपली फॅमिली करू शकते.
हा हा तुमचा भाऊ म्हणा किंवा आई म्हणा किंवा जी कोण घरात अवेलेबल असतील ती.
भाऊ
याच्या शेण गोमूत्राचा वगैरे काय कशा पद्धतीने वापर करताय, उपयोग?
त्याचा शेण गोमूत्राचा म्हणजे ते तर काही गोष्टी अडचण येणार काय येणार, ते गोमूत्रापासून शेणापासून ते दूर होत्यात.
हा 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 हा
तर ते काही लोक आपल्या घरी येऊन सांगून जातात की आज आम्हाला गोमूत्र पाहिजे, घर शुद्ध नाही किंवा रानात याचा वापर चांगला करू शकेल.
म्हणजे घर शुद्धीकरणासाठी. हा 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 हा
काही याच्यापासून शेणापासून काही गोष्टी आता लोक साबण काहीतरी करू लागले नाही.
हा हा. आपण ज्या खिलार गाय म्हणलं तर आपल्या डोळ्यासमोर पहिलं जे चित्र येतं ते अशी म्हणजे काटक गाय, उंच अशी काटक गाय, म्हणजे जिच्या आपण काय म्हणतो ते बरगड्या वगैरे अशा किती जरी संगोपन केलं तरी थोडक्यात त्याची शरीरयष्टी जी आहे ही काटकच असते. आपली गाय जर बघितली तर अगदी धष्टपुष्ट आणि सतेज कांतीची आपली गाय आहे. तर अशी गाय राखण्यामाग किंवा तिचं शरीरयष्टी अशी ठेवण्यामाग आपण तिला काही स्पेशल खुराक देता का किंवा तिची काळजी खुराकाच्या बाबतीत, वैरणीच्या बाबतीत काय घेता ते आमच्या प्रेक्षकांना सांगा, जेणेकरून त्यांच्या आहारात जे कोण खिलार पालक असतील ते आपल्या आहारात आपल्यानुसार बदल करून आपल्यासारखीच चांगली देशी गाय आपल्या घरात तयार करू शकतील आणि त्या पद्धतीने मदत आमच्या चॅनलच्या मार्फत आमच्या प्रेक्षकांना किंवा गोपालकांना होईल, त्याबद्दल थोडंसं मार्गदर्शन करावं.
विषय म्हणजे जो खुराक जे आहे ते शेंगदाणा पेंड आहे, सातो आहे, मका चुनी आहे, भुसा, हे काय करायचं आपले एक पहिले एक पाच दहा मिनिटं इथे आमून करून ठेवायचे.
हा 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 आंबून करून ठेवा.
आमून केल्यानंतर जे आपण जे टायमिंगशीर त्यांचं खुराक देऊ शकतो.
हा हा किती प्रमाणात वगैरे देता काय?
काय किलो प्रमाणात काय असं नाही आहे, म्हणजे थोडं थोडं सगळ्या ज्या गोष्टी आहेत खाते तसं तिच्या मान्यात तिला तिच्या जे बॉडीला सोसल
हा हा म्हणजे जशी गाय खाते, हा हा अगदीच प्रमाणापेक्षा जास्त नाही किंवा म्हणजे पुढे ठेवल्यानंतर गाईच्या खाण्याच्या ह्याच्यावरून समजतंय की बाय बा गाईला खुराक कमी पडतोय किंवा काय, याच्यावरच तुम्ही ते ठरवता प्रमाण किती कमी किंवा जास्ती.
नाही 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 होय ते होय तिला ते तिच्या बॉडीला सोसलं पाहिजे ना.
हा हिरव्या किंवा वाळक्या वैरणीचं प्रमाण काय असतं किंवा किती वेळा देतात ते?
दिवसात यांनी दादा दोन टाइमच चारा आहे, सकाळी एकदा झाला की परत संध्याकाळी तीन चार.
हा संध्याकाळी मध्यंतरीचा वेळ जो आहे त्याला रवंथ करण्यासाठी द्यायचा, त्यामुळे तिची जी कांती आहे किंवा बॉडी आहे अगदी धष्टपुष्ट दिसते.
विश्रांती काळ विश्रांती काळ काय समाधानकारक आहे.
हा हा मुक्त चरण्यासाठी वगैरे काही सोडता तिला किंवा काय?
काय आपल्याकडं सोडण्याची जागा आहे तर आपल्याला ती काही चारण्याची तिची शक्यता आहे, म्हणजे चरू शक म्हणजे बाहेर राहणार थोडे आहे, त्यामुळे ते आपल्याकडं काय
हा हा अगदी थोडी थोडी ती जागा आहे. हम्म. म्हणजे कधी वेळ भेटेल त्याच वेळी, रोजच्या रोज असं सोडणं वगैरे होत.
नाही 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 नाही.
तर मंडळी लक्षात घ्या, इथे नमूद करण्यासारखी गोष्ट आहे. अगदी खिल्लार गाय म्हटलं तर तिला मुक्त फिरण्याची किंवा डोंगरदऱ्यातून चरण्याची सवय असते, पण दादांच्याकडे जी गाय आहे ती अगदी कधी महिन्यात पंधरा दिवसातून आठवड्यातून एक दोन वेळा त्यांना जसा वेळ भेटेल तशी ती त्यांना चारायसाठी सोडतात. पण तरी सुद्धा या गायीची प्रति प्रकृती पाहता अगदी मालकाचं त्या गायीवर किती प्रेम आहे किंवा किती जिव्हाळा मालकाने त्या गायीला लावलेला आहे हे याची आपल्याला प्रचिती अं, ह्या गायीकडे पाहूनच आले असेल. आणि खिलार गाय म्हटलं तर अतिशय मारकी रागीट असं म्हटलं जातं. तर ह्या मालकाची अगदी तुम्ही बघू शकता, अगदी ती तिच्या मालकाच्या मुलासारखी ती त्या मालकाला म्हणत आहे की माझे लाड कर. तर यावरून आपण मालकाचं प्रेम किंवा मालकानं तिची कशा पद्धतीने काळजी घेतलेली आहे हे आपल्या लक्षात येतं. मंडळी,
हे पहिल्या वेताचं दिलंय आपण, विकलंय.
विकलंय.
आणि हे दुसऱ्या येताला आहे आणि हे वळूची पैदास आहे.
हा, कुठल्या वळूची आहे ती?
शी पैदास बहुतेक सावळेचीच असेल माझ्या अंदाजानं,
हा हा, सावळ्याची.
सावळेची.
हा, आणि आता तिसऱ्या वेताला ती कुठल्या वळूकडून गाभण आहे?
ती बहुतेक नेरलेचे आपले सागर पाटील यांचे.
सागर पाटील यांच्या वळूकडून, त्यांचा काजळी खिलार वळू आहे त्यांच्याकडून पैदास आहे.
होय, सर्जा काजळी वळू.
तर बैलांचाही नाद आपल्याला पूर्वीपासून आहे असंच दिसतंय. तर आपली शेती ही बैलामार्फतच होते का?
होय, सगळी शेती आपली बैलामार्फतच होती.
हा हा. किती शेती आहे आपली काय?
शेती आहे आपल्याला एक एकरच आहे.
एक एकर शेती आहे, तरी सुद्धा हा एवढा मोठा गोवंश.
होय, चारा पाणी सगळे विकत
हा, चारा पाणी वगैरे सगळं विकत, चाऱ्याची लागवड घरी करत नाही का?
नाही, थोडी केली हा खरं, थोडी आपण मुरघास बिरघासाठी विकतच चारा घेतो नी.
हा हा हा, घेताय घेताय घेताय.
आणि विशेष म्हणजे आता आषाढीला आता सतरा तारखेला आपली बैल रथासाठी आता जायचे.
हा हा हा, जाणार आहेत. हम्म, हम्म, ठीक आहे ठीक आहे.
हे वर्षालाच आपले असतात.
हा हा.
आपले ती पाच जोडे आहेत, पाच जोडी मार्फत ती वर्षाला केलेली.
हम्म. हा कुठला गाजरी खिलार मध्ये आहे?
शो जवार खिलारमध्ये प्युअर जातीचा बैल शो आपण तुंगातनं घेतला, संग्राम पवार तुंग आहे त्यांच्याकडे घेतला.
हा, बर. आणि पलीकडचा?
पलीकडला बैल आपण ते रामपूरवाडीचे मित्र आहेत समाधान, त्यांच्याकडे घेतलेला आहे बाबा.
हा हा, तो कुठल्या प्रकारातील आहे तो?
शो जवारीमध्ये येतोय खरे, जवारीमध्ये येतात खरे.
जवारीमध्ये, दोन्ही पण जवारीमध्ये.
विशेषतः शिव जे प्युअर जातीला बैल आहे ते हे नाही पहिला.
हा हा हा, थोडासा हा ठीक आहे.
हा
म्हणते या ते तुमचे शिल्ड वगैरे आहेत त्या बघूया. या संजय चव्हाण आणि त्यांचे कुटुंबीय जे अगदी पिढी जात जातीवंत गायींचे पालन करत आहेत आणि त्याचं प्रमाण जर द्यायचं झालं तर त्यांचा हा घराचा अगदी सुरुवातीचा सोफा वगैरे आहे किंवा खोली आहे ती ही पूर्ण आपण आजूबाजूला बघू शकता, पूर्ण ट्रॉफ्यांनी अशी भरून गेलेली आहे. तर त्यांच्याकडूनच ही ट्रॉफी त्यांना कुठल्या दिवशी किंवा कुठल्या गटासाठी कितव्या क्रमांकासाठी मिळालेली आहे त्याची माहिती संजय दादा आपल्याला देतील. तर या दादा, सुरुवात आपण इकडूनच करूया.
शे दादा जी पहिली जे प्रथम क्रमांक जो आला तो आप्पाची वाडीची, परत दुसरी आई हे गणेशवाडीची, का हा बावीची.
हा हा, काजळी ओपन गाय गट दोन हजार बावीस ची. हा
परत तसंच विषय आला हम्म, प्रथम क्रमांकाचे हालसवडे, हे हालसवड्याला बी आपलं ब- हे प्रथम क्रमांक ग- गणेशवाडीची ही बी प्रथम.
हा, हलसवडे प्रथम क्रमांकाची, ही सुद्धा प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आहे. हा, ही अर्जुन श्री प्रथम क्रमांकाचीच आहे, खिलार गाय पाडी दोन हजार एकवीस.
हा, हम्म. एक
त्यानंतर इकडे खिलार गाय स्पर्धा दोन हजार एकवीस प्रथम क्रमांक अर्जुन श्री.
कुर्ली भाट नांगूरला बी इथंच आपली एक नंबर झालती गट चॅम्पियन मध्ये गाय गटात.
हा हा, शिंत्रे सरकार यांच्याकडून.
हम्म. परत तसंच
या इकडे पुढे
अं, आप्पाजीवाडीमध्ये जे आहे ना
ओपन गट,
ओपन गट गटामध्ये बी आपली गाय प- प्रथम क्रमांक झालेले आप्पाजीवाडीत.
आप्पाजीवाडे. हा,
परत तसंच खिल्लार गणेशवाडीमध्ये बी काजळी खिल्लारमध्ये दोन नंबरला दुसऱ्या गटात बी नंबर झाले दोन हजार बावीस ला.
दुसऱ्या, हा हा सुद्धा दुसऱ्या क्रमांकाचाच आहे.
होय. परत विषय म्हणजे अं, समडोळीला वीरसेवामध्ये नूतन मध्ये झाली, तिथे बी आपली गाय एक नंबरला पहिल्या गटात झाली समडोळीला.
वीर सेवा दल नूतन शाखा समडोळे पहिला. हं.
परत नंतर अं, ही बी समडोळीचीच असेल,
अं, ही वज्रदेही पैलवान हरिनाना पवार व स्वर्गीय बिजलीमल माननीय आ पैलवान संभाजी आप्पा पवार यांच्याकडून पुण्यतिथी.
ही बी समडोळीचीच आहे प्रथम क्रमांक.
हा
मी दोन गाई होत्या त्यावेळी झालेल्या.
हा, ही जी आहे तिसऱ्या क्रमांकाची आहे.
हा, परत काजळी खिल्लारमध्ये ज्यावेळी झाली त्यावेळी तीन नंबरला आपली गाई ह्याच्यात झाली गणेशवाडीमध्ये परत दोन हजार तेवीस ला
हा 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 इकडे जे आहे ते पंचमहाभूत कन्हेरी, ते सुद्धा प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आहे.
ए, मग कणेरी मठाव पंचमहामध्ये कणेरी मठाव परत ट्रॉफी ते गेल्या वर्षीचे.
किती सालची आहे? दोन हजार तेवीस म्हणजे गेल्या वर्षीची आहे. तर मंडळी अगदी सगळ्या जर ट्रॉफ्या वाचाय सांगाय गेलं तर मला वाटतं खूप मोठा व्हिडिओ होईल. यावरून आपल्या लक्षात असं येतं की हे जे चव्हाण कुटुंबीय आहेत अगदी पिढीजात आणि अगदी जातीवंत अशा गायींचं पालन ते करत आहेत आणि जातीवंत गायी पाल, पालन करून जातीवंत वळू त्यांना दाखवून चांगल्या पद्धतीची पैदास घेऊन त्यांना प्रदर्शनात नेऊन वगैरे म्हणजे त्यांचा हा शौकच आहे असं म्हटलं तरी काही हरकत नसावी. तर आपण आता सगळ्या ट्रॉफ्या वगैरे बघितलेल्या आहेत. तर दादा आपलं जे काम आहे हे खरोखर कौतुकास्पद आणि वाखाणण्याजोगं आहे. आपला आपल्यापासून प्रेरणा घेऊन अशा अनेक लोकांनी चांगल्या चांगल्या जातीवंत खिलार गायींचं संगोपन करावं किंवा आपला देशी गोवंश वाचावा हा प्रयत्न आमच्या चॅनलचा आहे. तर देशी गाय का पाळावी लोकांनी याबद्दल काय सांगाल? जसे तुम्ही संगोपन करत आहात अगदी चांगल्या पद्धतीने, तर तसे इतरांनीही करावे म्हणून तुम्ही काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
प्रत्येकाच्या घरात एक प्रत्येकाच्या घरी एक बैल एक गाय असावी आणि शेती टिकायसाठी
हा हा ती का असावे थोडक्यात? शेती टिकायसाठी, आपलं आरोग्य सदृढ राहण्यासाठी, आपल्या शेतीची उत्पादकता चांगली टिकून आणि ती आपल्या मुलाबाळांना सुद्धा चांगल्या पद्धतीची शेती आपण त्यांना सोपवून द्यावी, रासायनिक खतांचा भडीमार न करता.
असं उत्पादन.
जसे आपल्या पूर्वजांनी आपल्या ताब्यात शेती चांगल्या उपज क्षमतेची शेती आपल्या ताब्यात दिली तशीच आपण आपल्या मुलाबाळांना सुपूर्द करावी, यासाठी देशी गाय पाळावी, आपलं आरोग्य सदृढ राहावं म्हणून देशी गाय पाळावी असं आपलं म्हणणं आहे.
होय.
वेळात वेळ आपल्या चाललेल्या कामातनं वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी आपला gopalak shetkari टीमच्या वतीने आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.